चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याचा करा, साखरेची गाठी आणि कडुलिंबाचा तुरा, मंगलमय गुढी त्याला भरजरी खण, स्नेहाने साजरा करू गुढीपाडव्याचा सण. गुढी उभारू आनंदाची, समृद्धीची, आरोग्याची, समाधानाची आणि उत्तुंग यशाची. आपल्या सर्वांना माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलकडून लवकरच येणाऱ्या हिंदू नववर्षाच्या गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर यंदा म्हणजेच 2024मध्ये आपण 9 एप्रिल 2024 रोजी गुढीपाडवा हा सण साजरा करणार आहोत. गुढी म्हणजेच ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा असं म्हटलं जातं आणि म्हणूनच हा सण गुढीपाडवा म्हणून ओळखला जातो. त्याचबरोबर चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून श्री शालिवाहन राजाने मातीच्या सैन्यामध्ये प्राण भरून युद्ध जिंकल्यानं या विजयाच्या वर्षापासून शालिवाहन शके मोजण्यास सुरुवात करण्यात आली. त्याशिवाय 14 वर्षाच्या वनवासानंतर श्री प्रभुराम रावणाचा वध करून अयोध्येत परतले, म्हणूनच विजयोत्सव म्हणून गुढीपाडवा हा सण साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. त्याचबरोबर धार्मिक ग्रंथानुसार ब्रह्मदेवाने या दिवशी सृष्टीची निर्मिती केली होती असा देखील उल्लेख केला आहे. त्याचबरोबर गुढीपाडव्याचा हा मुहूर्त 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असल्यामुळं या दिवशी नवीन कामाची सुरुवात, नवीन घर, वस्त्र, महागड्या वस्तू, गाडी, सोने चांदी इत्यादी खरेदी केले जाते. परंतु आज आपण या व्हिडिओमध्ये हा गुढीपाडवा सण येण्यापूर्वीच आपल्या घरी लक्ष्मी प्राप्तीसाठी मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे. तर त्या वस्तू घरी घेऊन यायचं आहे आणि या गुढीपाडव्याच्या दिवशी या वस्तूंची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे, ज्यामुळं तुमच्यावरची सर्व संकट, इडापिडा, दारिद्र्य, विघ्न, दोष कायमचे दूर होणार आहे. तुमच्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होणार आहे, प्रगती होणार आहे. वर्षभर तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदणार आहे. लक्ष्मी मातेच्या कृपेनं तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. लक्ष्मी मातेचा वास तुमच्या कुटुंबामध्ये, घरामध्ये नेहमी राहणार आहे आणि यासाठीच तुम्हाला हा गुढीपाडवा सण येण्यापूर्वी काही वस्तू खरेदी करून घरी आणणं अत्यंत आवश्यक आहे. तर आता या कोणत्या वस्तू आपल्याला आपल्या घरी आणायच्या आहेत तर त्या जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ऐश्वर्य, वैभव, सुख संपत्ती देणारी माता लक्ष्मी आपल्या घरात अनेक रूपात विराजमान असते. काही गोष्टींचा आपल्याकडून नकळत अनादर होतो आणि त्यामुळं पैसा, संपत्ती यामध्ये आपल्याला खूप नुकसान सहन करावे लागते. अशा काही गोष्टी असतात ज्यामध्ये देवी लक्ष्मी माता निवास करते किंवा त्या गोष्टी माता लक्ष्मीशी संबंधित असतात. अशा या गोष्टी आपल्या घरात ठेवल्यानं किंवा त्यांची पूजा केल्यानं आपल्याला आर्थिक लाभ होतो. देवी लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद आपल्यावर राहतो, आपल्या कुटुंबावर राहतो. आता यातील जी पहिली जी वस्तू आहे, जर तुमच्या घरामध्ये जर नसेल तर तुम्हाला हा गुढीपाडवा येण्यापूर्वी तुमच्या घरी अवश्य आणायची आहे. तर ती पहिली वस्तू म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्रात माता महालक्ष्मी वास करते असं म्हटलं जातं. ज्या लोकांच्या जीवनात आर्थिक संकट येत असतात, दारिद्र्य आहे, घरामध्ये पैसा टिकत नाही, तर अशा व्यक्तीने या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती श्रीयंत्र खरेदी करून आपल्या घरी आणायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचं आहे. या श्रीयंत्राची पूजा दररोज सकाळी संध्याकाळी करायची आहे. माता लक्ष्मीच्या कृपेनं आपल्याला अपार धन संपत्ती प्राप्त होऊ शकते. आपल्यावरची सर्व संकट, विघ्न, दारिद्र्य दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. त्याचबरोबर दुसरी जी वस्तू आहे जी आपल्याला हा गुढीपाडवा सण येण्यापूर्वी खरेदी करून आपल्या घरी आणायची आहे, तर ती म्हणजे शंख. शंख हा माता लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. समुद्र मंथनाच्या वेळी देवी लक्ष्मीसोबत शंखाचाही जन्म झाला आणि यामुळेच ज्या घरामध्ये शंख पूजा केली जाते तर तिथं माता लक्ष्मीचा वास असतो असं म्हटलं जातं. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तिथं प्राप्त होतो आणि माता लक्ष्मीच्या कृपेनं त्या घराची नेहमी भरभराट होते. त्या घरामध्ये सुखसमृद्धी राहते. त्या घरामध्ये कधीही विघ्न संकट येत नाहीत आणि यामुळंच आपल्याला हा गुढीपाडवा सण येण्यापूर्वी आपल्याला शंख खरेदी करून आपल्या घरी आणायचा आहे. तुमच्या घरी जर अगोदरपासून हा शंख असेल तर अतिशय उत्तम, पण ज्यांच्या घरी नसेल तर त्यांनी अवश्य हा शंख खरेदी करायचा आहे. देवघरात या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती हा शंख स्थापन करायचा आहे. दररोज याची विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर तिसरी जी वस्तू आहे जी आपल्याला या गुढीपाडव्याच्या अगोदर खरेदी करून घरी आणायची आहे तर ती म्हणजे झाडू. झाडूमध्ये देवी लक्ष्मी मातेचा वास आहे. यालाच गृहलक्ष्मी वास करते असं देखील म्हटलं जातं. घराच्या सुखसमृद्धीमध्ये बाधा आणणाऱ्या सर्व गोष्टी दूर करण्यात हा झाडू आपल्याला मदत करत असतो. परंतु रात्रीच्या वेळी चुकूनही घरामध्ये झाडू मारू नये. असं म्हणतात की रात्रीच्या वेळी आपण जर झाडू घरामध्ये मारला तर माता लक्ष्मी नाराज होऊन घरातून बाहेर जाते आणि त्यामुळं तुम्हाला या गुढीपाडव्याच्या अगोदर आपल्या घरामध्ये झाडू हा अवश्य खरेदी करून आणायचा आहे आणि या गुढीपाडव्याच्या दिवशी या झाडूची देखील विशेष सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. त्याचबरोबर पुढील जी वस्तू आहे जी आपल्याला या गुढीपाडव्याच्या अगोदर खरेदी करून आपल्या घरी आणायची आहे तर ती म्हणजे श्रीफळ. श्रीफळ हे देवी लक्ष्मी मातेचं आवडतं फळ आहे. श्रीचा दुसरा अर्थ होतो लक्ष्मी. जेव्हा तुम्ही लक्ष्मी मातेची पूजा कराल तेव्हा तिला आपण फळ अर्पण करत असतो आणि हे फळ म्हणजेच श्रीफळ. असं म्हणतात की श्रीफळ अर्पण केल्यानं माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि त्यामुळंच कोणत्याही पूजेच्या ठिकाणी आपण पाहतो की प्रथम मान हा श्रीफळालाच असतो आणि त्यामुळंच आपल्याला या गुढीपाडव्याच्या अगोदर आपल्या घरी श्रीफळ अवश्य खरेदी करून आणायचं आहे आणि याची देखील आपल्या देवघरामध्ये आपल्याला स्थापना करायची आहे.
आता मी तुम्हाला ज्या काही वस्तू सांगत आहे तर त्यापैकी तुम्हाला तुमच्या घरामध्ये ज्या वस्तू असतील तर त्या खरेदी करण्याची काही आवश्यकता नाही आणि तुम्हाला मी ज्या वस्तू सांगत आहे तर त्या सर्व वस्तू खरेदी करता आल्या नाहीत तरी देखील चालेल. यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही खरेदी करून आणली आणि तुमच्या देवघरामध्ये स्थापन केली तरी देखील चालेल. मी तुम्हाला ज्या वस्तू सांगत आहे तर त्या सर्व वस्तू या लक्ष्मी स्वरूप आहेत, त्यामुळं तुम्हाला ज्या शक्य होतील तर त्या वस्तू आणून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये अवश्य स्थापन करायच्या आहेत. त्याचबरोबर पुढील जी वस्तू आहे जी आपल्याला या गुढीपाडव्याच्या अगोदर खरेदी करून आपल्या घरी आणायची आहे तर ते म्हणजेच कमळाचं फूल. आपल्या हिंदू धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मी माता ही कमळाच्या फुलात वास करत असते आणि ती फक्त कमळावरच बसलेली आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळेच तुम्ही कोणत्याही धातूचं हे कमळाचं फूल बनवून आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर या गुढीपाडव्याच्या दिवशी जर कमळाचं फूल मिळालं तर तुम्ही ते आणून माता लक्ष्मीला अवश्य अर्पण करायचं आहे आणि जर शुक्रवारी जर तुम्हाला हे जर कमळाचे फूल मिळाले तर अवश्य माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. यामुळं माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिच्या आशीर्वादाने आपले घर धनधान्याने भरून जाते. तिचा कृपा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर नेहमी राहतो आणि तिच्या कृपेनं आपल्या घरामध्ये नेहमी भरभराट राहते, सुखसमृद्धी टिकून राहते. त्याचबरोबर आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी एक काम अवश्य करायचं आहे, ते म्हणजेच आपल्याला या दिवशी पिंपळाच्या झाडाची अवश्य पूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला आपण पिंपळाचे झाड लावत नाही, पण तुम्ही घराच्या दूर अंतरावर असणाऱ्या पिंपळाच्या झाडाची या दिवशी अवश्य पूजा करायची आहे. पिंपळाच्या मुळामध्ये देवी लक्ष्मी माता वास करते. त्याचबरोबर पिंपळात त्रिदेवांशिवाय अनेक देवी देवतांचा देखील वास असतो आणि त्यामुळं तुम्ही या गुढीपाडव्याच्या दिवशी अवश्य या पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे, जेणेकरून आपल्याला भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी त्याचबरोबर त्रिदेवांचा देखील आशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्यामध्ये असणाऱ्या अनेक देवी देवतांचा आपल्याला कृपाआशीर्वाद प्राप्त होणार आहे आणि यासाठीच आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी या पिंपळाच्या झाडाची पूजा अवश्य करायची आहे. या पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी मोहरीच्या तेलाचा दिवा अवश्य प्रज्वलित करायचा आहे. आता पुढील जी वस्तू आहे तर ती म्हणजेच आपल्याला या गुढीपाडव्याच्या अगोदर आपल्या घरामध्ये तुळशीचं रोप हे अवश्य आणायचं आहे आणि या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या अंगणातील तुळशी वृंदावनात हे तुळशीचं रोप अवश्य लावायचं आहे आणि या तुळशीच्या रोपाची आपण दररोज सकाळी संध्याकाळी पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. रोज संध्याकाळी या तुळशीजवळ आपल्याला देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीमध्ये माता लक्ष्मी वास करत असते आणि त्यामुळेच आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी या माता लक्ष्मीचंच रूप म्हणजे तुळशीचं रोप आपल्या घरी आणून आपल्या तुळशी वृंदावनात अवश्य लावायचं आहे, जेणेकरून आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर लक्ष्मी मातेचा वरदहस्त राहील. आता जी पुढील वस्तू आहे तर ती म्हणजेच आपल्याला पिवळ्या कवड्या.
पिवळ्या कवड्या ह्या देवी लक्ष्मी मातेचं प्रतीक मानलं जातात. माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये पिवळ्या कवड्या ठेवल्या जातात. यामुळं धन संपत्तीमध्ये वाढ होते. आपल्या घरामधील दारिद्र्य, संकट, विघ्न दूर होण्यास यामुळं मदत होते आणि त्यामुळं आपल्याला या गुढीपाडव्याच्या अगोदर या पिवळ्या कवड्या खरेदी करून आणणं अत्यंत आवश्यक आहे आणि या कवड्या आणून आपल्या देवघरामध्ये आपल्याला स्थापन करायच्या आहेत. त्याचबरोबर या पिवळ्या कवड्या आणत असताना आपल्याला 7 किंवा 5 अशा प्रकारे या कवड्या आणायच्या आहेत आणि या देवघरामध्ये स्थापन करायच्या आहेत आणि याची दररोज सकाळी संध्याकाळी आपण विशेष सेवा करायची आहे, पूजा करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहील. आता मी तुम्हाला या सर्व वस्तू सांगितलेल्या आहेत, तर यापैकी तुम्हाला जी शक्य असेल तर ती तुम्ही घेऊ शकता आणि ती आणून तुमच्या देवघरामध्ये तुम्ही स्थापन करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला या गुढीपाडवा येण्यापूर्वीच या वस्तू खरेदी करून आपल्या घरी आणायच्या आहेत आणि जेणेकरून तुम्हाला या गुढीपाडव्याच्या दिवशी या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये याची स्थापना करता येईल. त्याचबरोबर एखादं चांदीचं किंवा इतर कोणत्याही धातूचं नाणं या दिवशी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्थापन करायचं आहे आणि लक्ष्मी स्वरूप मानून याची देखील विधिवत पूजा करायची आहे. जर तुम्हाला चांदीचं किंवा सोन्याचं जर नाणं किंवा तांब्याचं जर नाणं देवघरामध्ये स्थापन करता येत नसेल तर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये अक्षदा ठेवायच्या आहेत, त्यावरती 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे, त्याच्यावरती एक सुपारी ठेवायची आहे. सुपारी घेत असताना पूजेची सुपारी आपल्याला ठेवायची आहे आणि याची देखील आपल्याला रोज लक्ष्मी मातेचं स्वरूप मानून विधिवत पूजा करायची आहे. ही स्थापना देखील आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशीच करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या देवघरामध्ये जर अन्नपूर्णा मातेची जर मूर्ती नसेल तर तुम्ही या शुभ मुहूर्तावरती तुमच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती देखील अवश्य स्थापन करू शकता, जेणेकरून माता लक्ष्मीच्या तसेच या अन्नपूर्णा मातेच्या कृपेनं तुमचं घर हे धनधान्याने भरून राहील, तुमच्या घराची भरभराट होईल आणि तुमच्या घरामध्ये कधीही कोणतंही विघ्न येणार नाही. तुमच्या घरामध्ये नेहमी सुखसमृद्धी टिकून राहील. आणि यासाठीच या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर जर तुमच्या घरामध्ये जर अन्नपूर्णा मातेची तुमच्या देवघरामध्ये जर मूर्ती नसेल तर तिची तुम्ही अवश्य स्थापना करावी, जेणेकरून तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर नेहमी माता लक्ष्मीचा, माता अन्नपूर्णेचा कृपाआशीर्वाद राहील. तर अशा प्रकारे आता मी तुम्हाला ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्यापैकी तुम्हाला ज्या शक्य असतील तर त्या सर्व वस्तू तुम्ही देवघरामध्ये अवश्य स्थापन करायच्या आहेत. त्याची दररोज सकाळी संध्याकाळी विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव राहावी यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, ज्यामुळं तुमच्या मुलांची, घराची, पतीची भरभराट होईल, प्रगती होईल. त्याचबरोबर तुम्हाला जर या काही वस्तू शक्य नसतील तरी देखील तुम्ही या दिवशी एका प्लेटमध्ये अक्षदा ठेवून त्यावर 1 रुपयाचं नाणं ठेवून 1 रुपया एक सुपारी ठेवून याची देखील विधिवत माता लक्ष्मीचं स्वरूप म्हणून जर पूजा केली तरी देखील माता लक्ष्मीचा कृपाशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर नेहमी राहणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.